नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी dahi mirchi. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर चला सुरू करूया. तर इथे मी कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूयात. तेल छान तापलंय, जिरं घालतेय, लसूण ठेसून घेतलाय मी, तो घालूयात. छान परतवून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत इथे, दोन भाग केलेत मिरच्यांचे. छान परतवून घ्यायचे तेलात आपल्याला. स्लो गॅसवर छान परतवून घ्यायच्या आहेत आपल्याला मिरच्या. तेल उडू शकतं हातावर. दोन मिनटं झाकण ठेवूयात आपण. मिरच्या छान तळून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. सतत आपल्याला चमच्याने हलवत राहायचे आहेत. तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्या वापरू शकता. मिरची छान परतवून झाली आहे. हळद घालते मी पाव चमचा, लाल तिखट, धनेपूड, तेही छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला तेलात. आता थोडंसं मीठ घालूयात. दोन चमचे दही घेतलं आहे मी, ते घालूयात. छान एकत्र करायचं आहे. दही टाकल्यामुळे मिरची जास्त तिखट लागत नाही, छान आंबट तिखट अशी चव येते. तुम्ही नक्की बनवून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.